होता. अनेक मित्रांचे फोन येत होते, आपण कुठपर्यंत आहात. आम्ही आज सकाळपासून अनेक ठिकाणचे कार्यक्रम आटपून इकडे येण्याचा केव्हाचा प्रयत्न करतो, पण गावोगावी एवढा प्रतिसाद मिळतोय की एका ठिकाणी थांबलं की तिथून अर्धा ते एक तास निघायला वेळ होतो, त्यामुळं इथे आम्हाला थोडासा यायला वेळ लागला. खरं तर आज इथं महिलांचा जो प्रतिसाद आणि आपल्या सर्वांचा प्रतिसाद जो आम्हाला दिसतोय, यामुळे आम्हाला खरं तर अजून काम करण्यास खूप बळ मिळणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप जे काही सगळे पक्ष असेल यांच्यासाठी आपल्या आपल्या बापदाद्यांनी पूर्ण आयुष्य खर्च केलं, परंतु पक्षविरहित जर नेतृत्व कोणी असेल, जसं बुलढाण्यात मला असं वाटतं रविकांत तुपकरांचा पाना गाजला, तसाच पुन्हा आता आमच्या जालना मतदारसंघ, आमच्या म्हणल्यापेक्षा आपल्या आपल्या जालना जिल्हा मतदारसंघात पुन्हा पाना गाजतोय. आणि जर या राज्यातले दोन, एक रविकांत तुपकर आणि मंगेश साबळे जर दोन्ही वाघ दिल्लीला गेले तर सोयाबीन, कापूस, शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न. सध्या मंगेशराव फक्त सरपंच आहे, तरी अधिकाऱ्यांना त्यांची एवढी धास्ती असते की तिथं मंगेशरावला एखादं आंदोलन करायचं तर शेकडो पोलीस तिथं अगोदर असतात. जर हा वाघ जर दिल्लीला गेला तर देशाच्या पंतप्रधानांना, गृहमंत्र्यांना सुद्धा धडकी भरणारे नेतृत्व आहे. बुलढाणा आणि जालना या दोन मतदारसंघातले जर पाणी आपण निवडून दिले, तसा बुलढाण्याचा पाना निघलेलाच आहे आमच्या सर्वेनुसार. आता हाही पाना एक राज्यभर गाजतोय. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की बाबांनो, पक्षविरहित पक्ष बाजूला ठेवून, पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून शेतकरी पुत्राला आपण सर्वांनी साथ द्या. आणि तेरा मे रोजी तेरा मे रोजी सर्व सर्वांनी मतदान शंभर टक्के मतदान आपल्या गावातून, परिसरातून, सर्कलमधून झालं पाहिजे. जास्तीत जास्त आपला पाना कसा मारून घेता येईल लोकांना सर्वांना सांगा, अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आपण जे उत्सुकतेने वाट बघताय, यानंतर मंगेश आपलं मार्गदर्शन करतील. मी थांबतो, धन्यवाद.